हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. झालं का संध्याकाळचा चहा नाश्ता? चला म्हणलं बसल्या बसल्या एक दुकानावर व्हिडिओ काढूया. तर व्हिडिओ असा आहे आणि पावसाचा टाईम आहे, सर्वांनी काळजी घ्या आणि फिरायला गेलो तर व्यवस्थित फिरून या, पाण्याच्या ठिकाणी जाऊ नका. बघितलं काल परवाचा व्हिडिओ बघितला लोणावळ्याचा, किती भयानक होता व्हिडिओ आणि सर्व पूर्ण कुटुंब वाहून गेलं पाण्यात. खाली सेल्फी घेण्यासाठी गेलेले पाण्यात, पूर्ण त्यांना कमी पाणी होतं तेव्हा गेलेले ती, <clears throat> पाणी अचानक वाढलं, बाहेर पडता नाही आलं आणि पूर्ण कुटुंब गेलं वाहून. त्याच्यामुळं स्वतःची काळजी घ्या. कुठे जर फिरायला गेलो तर तुम्ही व्यवस्थित जावा, परत पाण्यात उतरू नका आणि असं डोंगरावरती अशा जाग्यात जाऊ नका. काळजी घ्या, तुमची काळजी तुम्हीच घ्यायला पाहिजे. जन्म काय पुन्हा पुन्हा येत नाही, त्याच्यामुळं ना काळजी घ्या. आणि खास करून पावसाळ्यात जाऊच नका तिकडं इकडं फिरायला, पाण्याच्या ठिकाणी तर जाऊच नका. किती लहान लहान दोन मुलं होते ती, ते व्हिडिओ बघितला तर अक्षरशः डोळ्यात पाणी आलं. <clears throat> लहान मुलं होते, त्याच्या आईला बसल्याला काकत आईच्या चिकटून बसल्याला कसा मासूम लेकरू होतं. किती बेकार, किती भयानक दृश्य होतं बघण्यासाठी. ते अजून पण व्हिडिओ बघितला तर भरपूर भरपूर दुःख होतं. त्याच्यामुळं काळजी घ्या, तुम्ही असं काय करू नका. ही जन्म काय पुन्हा पुन्हा भेटत नाही, हे जन्म खूप अनमोल आहे. त्याच्यामुळं फिरा, काळजी घ्या, काळजी घेऊन फिरा. फिरायला पण पाहिजे पण काळजी घेऊन. अशा जागी की आपल्याला नुकसान होते तिथं जाऊच नका. पहिलंच विचार करा, अशा जागी जाण्यासाठी विचार करा. कारण आता एवढे 9 जण होते, 9 जण पण वाहून गेले, 9 एका घरातलेच. त्याच्यामुळं एक ह्याच्यामधला एक दोन जरी हुशारपणा केला असता, बाबा ह्याच्यात जायचं नाही, पावसाचा दिवस आहे, गेला तर पाऊस थोडासा लागतंय तवर बाहेर पडायला पाहिजे होतं. पाणी वाढायचं भीती असते, पण पाऊस लागल्याबरोबर लगेच जर बाहेर पडला असतं तर ही वेळ आली नसती. म्हणून विचार करा, कधी पण अशा ठिकाणी जाऊ नका. गेलं तर विचार करा, 10 वेळा विचार करा, बाबा आपण काय करतो. भरपूर भरपूर असं मोबाईलवर बघण्यात येतं की इकडं वाहून गेलं, तिकडं वाहून गेलं. आणि मोबाईलवर व्हिडिओ पण येतात वाहून गेलेले. सर्व काय बघतात लोक आणि परत परत तेच चूक करतात, परत परत तेच चूक करतात. सर्व हिरवे व्हिडिओ बघून सुद्धा चूक करतात. तर असं करू नका. जिंदगी खूप अनमोल आहे, परत परत भेटणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही लक्ष द्या, असं नका करू. म्हणून ह्या व्हिडिओ बनवला आहे खास तुमच्यासाठी, कारण ते व्हिडिओ बार बार मोबाईल खोलला की समोर येतो लोणावळ्याचा ते वाहून गेलेले 9 जण, बार बार तेच येतं. म्हणून डोक्यात हे होतं, बघून बघून वाटतं हे चांगलं नाही झालं. त्याच्यामुळं मग म्हणलं आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपण पण सांगूया, असं चूक करू नका. कुणीही असो, यूट्यूब फॅमिलीचे असो, कुणीही हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी लक्षात घ्या, अशा ठिकाणी जाऊ नका जिथं आपल्याला नुकसान होतं. काय बघितलेलं ते दोन लहान लेकरं, किती छोटे लेकरं होते ते सुद्धा गेले वाहून. किती बेकार परिस्थिती आहे. बघितलं की डोळ्यात पाणी आलं. म्हणून अजून पण समोर व्हिडिओ आला की, मोबाईल खोलला की समोर व्हिडिओ आला की ते बघू वाटतच नाही, ते पुढे ढकला वाटतंय. त्याच्यावर म्हणलं एक व्हिडिओ तरी बनवूया <clears throat> लोकांसाठी, ते बघून तरी थोडंसं विचार करतील. पण बघून मोबाईलवर येतंय सर्व काय बघतात, पण ते करायची चूक करतातच लोक. पण करू नका, हात जोडून विनंती आहे तुम्हाला, असं नका करू. जीवन काय बार बार भेटत नाही, एकच वेळा भेटतं. एन्जॉय करा तुम्ही, पण सर्व काय लक्ष देऊन बघून करा, असं नका करू. मग लक्ष ठेवा, फिरायला गेलो तरी पण व्यवस्थित जावा, अशा धोका व्हायच्या जागी जाऊच नका. आणि खास करून गेलो तर उतरू नका पाण्यात. आणि जिथं घसरायचं आहे, डोंगर आहे, पहाडी आहे, तिथं जाऊच नका. तिथं पण पावसाचा दिवस आहे, ढासळायचं किंवा घसरायची भीती असते, नका जाऊ ते अशा ठिकाणी. बार बार सांगते, नका जाऊ. बघा, तुम्हाला पण हे व्हिडिओ आलाच असेल, तुम्हाला पण माहितीच असेल, पण मला वाटलं बनवावं ह्याच्यावर एक व्हिडिओ, तुम्हाला सांगावं म्हणून बनवला हा व्हिडिओ तुमच्यासाठी. नक्कीच बघा, नक्कीच विचार करा, नका जाऊ अशा ठिकाणी. चला तर मग व्हिडिओ नक्की बघा. चला, बाय बाय.